नमस्कार, कोल्हापूर स्पेशल वैशालीज रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी खरडा, म्हणजे जगभरात फेमस असलेला आपला खरडा बनवणार आहोत. तर मी पहिली भाकरी बनवून घेतली आणि त्याच तव्यामध्ये आपण खरडा बनवूया. तर बघा, ह्या तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत मी, त्या आपण पहिल्या तव्यामध्ये टाकूया. तवा गरमच आहे त्यामुळं भाजायला आपण पहिल्या मिरच्या टाकूया त्याच्यामध्ये. आणि आठ नऊ पाकळ्या लसूण घ्यायचा बघा. आपण पहिल्या मिरच्या भाजून घेऊया चांगल्या, चट चट चट. खरडा म्हणजेच ठेचा, अख्ख्या जगभरात प्रसिद्ध आहे आपला कोल्हापुरी खरडा. तर अशा पहिल्या मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या बघा, असं डाग पडस तोपर्यंत मिरच्या आपण भाजून घेऊया. आपल्या भाजल्यात आहेत चांगल्या, डाग पडलाय बघा, असं मिरच्यांना असे डाग पडले पाहिजे म्हणजे आपल्या मिरच्या छान भाजल्यात. आता त्याच्यामध्येच आपण हा लसूण टाकूया सोललेला, तो पण थोडासा परतवून घ्यायचा. आणि मिरच्या एकदम तिखट आहेत झणझणीत, म्हणून थोडंसं आपण शेंगदाणे टाकूया त्याच्यामध्ये, कच्चे शेंगदाणे ह्याच्यात आपण टाकूया आणि भाजून घेऊया ते. एक दोन मिनटं असं भाजायचं चांगलं, सतत असं हलवत राहायचं म्हणजे करपत नाही आणि छान आपलं हे भाजलं जाते शेंगदाणे, मिरच्या, लसूण. हे बघा असं तेल टाकायचं नाही, तेल टाकलं की मग एकदम असा मिरच्या आहेत ना कुठं हे होत नाही, फुटत नाही फटाफट. अशा सुकंच भाजायचं तव्यावरती बघा, बिना तेलाचं, मस्तच असा लागतो झणझणीत हा खरडा. आता आपण टाकूया त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकूया चवीला, अर्धा चमचा मी जिरं टाकतोय. आपलं हे भाजून झालेलं आहे. आता टाकूया आपण त्याच्यामध्ये एक चमचा भरून मीठ, छोटा चमचा आहे तो मी मीठ टाकतोय. आणि गॅस बंद करून घेऊया. हे बघा असं असं भाजलं ना मस्तच चवीला लागतो बघा खरडा, एक नंबर. आता मी हे काढून घेणार आहे एक प्लेटमध्ये आणि खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरला पाट्यावरती तुम्ही वाटून घेतलं तरी चालेल, तुमच्याकडे जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. हे बघा, हे असं सर्व काढून घ्यायचं तव्यामधून. आणि माझ्याकडे हा खलबत्ता आहे, त्या खलबत्त्यामध्ये मी आता ठेचून घेणार आहे सर्व. असा खरडा असा खलबत्त्यामध्ये असा चांगला ठेचून घ्यायचा मस्त, बारीक होईस तोपर्यंत. असं हळूहळू हळू ठेचलत ना की छान ठेचते. जरा छोटा आहे खलबत्ता म्हणून मला असं ठेचून घेऊया सर्व आपण बघा असं.
तर आपला खरडा तयार झालाय बघा, मस्त भाकरीसोबत खायला. हा कोल्हापुरी खरडा झणझणीत, सोबतीला कांदा फोडलेला आणि छान भाकरी, खरडा आणि कांदा, मस्त असा झणझणीत पावसाळ्यातून तर एक नंबर लागतो बघा, असं तोंडाला चव येते. तर असा आपला कोल्हापुरी झणझणीत खरडा ठेचा बनवून तयार झालाय. तर व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, नक्कीच आवडणार, आणि शेअर करा आणि माझ्या चॅनेलला जाता जाता सबस्क्राईब करा. धन्यवाद.